मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि आपण पाहत आहात Sense and Taste. आजच्या आपल्या एपिसोडमध्ये मी आपल्याला गेल्या काही वर्षामध्ये नव्हे दशकामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये काही चित्रपट आले, आपण ज्याला ऐतिहासिक चित्रपट म्हणूया, असे चित्रपट आले, त्या संदर्भात काही सांगणार आहे. खरं म्हणजे ऐतिहासिक चित्रपट हे चार प्रकारचे असतात. एक म्हणजे धार्मिक चित्रपट, दुसरे पौराणिक चित्रपट, एक ऐतिहासिक चित्रपट आणि दुसरे म्हणजे अगदी अलीकडच्या काळातील जो इतिहास आहे, आपण ज्याला सद्यकालीन इतिहास म्हणूया, आपण ज्याला कॉन्टेम्पररी हिस्ट्री म्हणूया, अशा प्रकारचा इतिहास. तर हे चार प्रकार आहेत. हे मी ढोबळ मानानं सांगतोय. यातील हा चौथा जो प्रकार आहे ज्याला आपण कॉन्टेम्पररी हिस्ट्री म्हणूया, म्हणजे गेल्या साधारणपणे ढोबळ मानाने आपण शंभर पन्नास वर्षातली हिस्ट्री किंवा त्याही मागे जायचं झालं तर आपण काही दोनशे तीनशे वर्षातली हिस्ट्री म्हणूया, त्याला ऐतिहासिक म्हणा किंवा सद्यकालीन इतिहास म्हणा, तर अशी हिस्ट्री. तर अशा प्रकारचे चित्रपट खूप आलेत. धार्मिक विषयावरील चित्रपट किंवा पौराणिक चित्रपट या संदर्भामध्ये फारसा वाद होण्याचं काही कारण नाही, परंतु ऐतिहासिक चित्रपटामध्ये आणि सद्यकालीन इतिहासावर बेतलेल्या चित्रपटासंदर्भामध्ये समाज मनामध्ये खूप काही प्रतिक्रिया उठत असतात. कारण समाजामध्ये इतिहासातील अनेक बाबी संदर्भामध्ये वेगवेगळे परसेप्शन्स असतात आणि ते परसेप्शन्स बहुतेक वेळा आपण ज्याला जक्स्टॅपोज म्हणतो या किंवा एकमेकाविरोधी म्हणतो म्हणतो अशा प्रकारचे असतात. आणि आजच्या समाजामध्ये आजचा समाज जो की अतिशय तुटलेला समाज आहे, त्याचं ध्रुवीकरण झालेलं आहे आणि ध्रुवीकरण आपण जाणता की सत्ता मिळवण्याच्या दृष्टीनं काही राजकारण्यांनी मुद्दा म्हणून केलेलं आहे. तर अशा समाजामध्ये अशा प्रकारचे चित्रपट हे काही खळबळ माजून जातात. या संदर्भामध्ये मला काही सांगायचं आहे. एकतर असे चित्रपट बनवणं खूप अवघड, म्हणजे चित्रपट माध्यमाच्या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर, कारण कुठल्याही व्यक्तीचं जीवन किंवा कुठल्याही महापुरुषांचं जीवन हे अतिशय व्यामिश्र असतं. त्याला अनेक कंगोरे असतात. त्याचं बालपण आहे, त्याची जडणघडण आहे, अशा महापुरुषांचं शिक्षण आहे, अशा महापुरुषांना समाज भान कसं आलं, ते विकसित कसं झालं, त्यांना प्रेरणा कशी मिळाली, त्यांचे सहकारी, त्यांचे प्रतिस्पर्धी, त्यांचे शत्रू, त्यांनी मिळवलेले विजय, त्यांनी केलेलं कार्य, या सगळ्या गोष्टी एकत्र सांधणं, एकत्र बांधणं हे खूप कठीण काम आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचे चित्रपट बनवणं अतिशय कठीण आहे. त्यासाठी खरोखर म्हणजे चांगल्या दिग्दर्शकाची, चांगल्या म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेल की प्रतिभावान दिग्दर्शकाचीच गरज असते आणि उत्तम अभिनेत्यांची गरज असते. आणि असे चित्रपट निघावेत आणि अशाच कलाकारांच्या माध्यमानं, डायरेक्टर्सच्या माध्यमाने यायला हवेत. परंतु दुर्दैवानं असं होताना दिसत नाही. अतिशय उथळ निर्माते, त्याहीपेक्षा उथळ दिग्दर्शक, तसेच अभिनेते, अशा सगळ्यांची सांगड बांधून काहीतरी पिटातल्या प्रेक्षकांना टार्गेट करून असे चित्रपट बनवण्यात येतात. आणि एखाद्या महापुरुषाचं अतिगौरवी करून करून दुसऱ्या एखाद्या इतिहासातील पात्राला कमी लेखून दोन वेगवेगळ्या समाजातील लोकांच्या भावना भडकावणं, ध्रुवीकरणामध्ये आणखी तेल ओतणं, अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या देशामध्ये सुरू आहेत. आणि मुख्य म्हणजे दुर्दैवाची गोष्ट अशी की असे चित्रपट लोक पाहतायत. नव्हे, लोकच नव्हे तर अगदी मुख्यमंत्री, पंतप्रधान अशा चित्रपटांना चालना देत आहेत, अशा चित्रपटांची जाहिरात करत आहेत, असे चित्रपट टॅक्स फ्री करत आहेत. हे अतिशय वाईट आहे असं मला वाटतं. खरं म्हणजे मित्रांनो, चित्रपट ही खूप महान अशी कला आहे. ती कलांची कला आहे. ती एक अशी संयुक्त कंपाऊंड अशी एक कला आहे. कारण या कलेमध्ये, चित्रपट निर्मिती या कलेमध्ये अनेक कलांचा समावेश होतो. आपण जाणताच, त्याच्यामध्ये संगीत आहे, नृत्य आहे, अभिनय आहे, छायाचित्रण आहे, प्रकाश योजना आहे, डायरेक्शन आहे, कथा आहे, पटकथा आहे. अशा अनेक कला एकत्र येऊन ही कला बनते. परंतु अशा अतिशय महत्त्वाच्या कलेला आपण आपल्या फायद्याकरता वापरत आहोत, ही अतिशय वाईट गोष्ट आहे. मी तर म्हणतो की आपल्या ऐतिहासिक महापुरुषांच्या उंचीला शोभावे असे चित्रपट निघावे, अशा चांगल्या प्रतिभावान दिग्दर्शकाकडून ते चित्रपट तयार व्हावेत. परंतु असं होताना दिसत नाही.
बरं, हे चित्रपट अतिशय थिल्लर लोक काढतात. चांगले दिग्दर्शक, चांगले अभिनेते अशा प्रकारच्या फंदामध्ये पडत नाही. माझं व्यक्तिगत म्हणाल तर अशा प्रकारचे चित्रपट मी पाहणं अगदी जाणीवपूर्वक टाळतो, कारण मला कल्पना सहन होत नाही. कारण आपल्याला अतिशय प्रिय असलेल्या महापुरुषांचं जीवन अशा चित्रपटामध्ये चांगल्या पद्धतीने येईल, प्रभावी पद्धतीने येईल अशी मला खात्री वाटत नाही आणि त्यामुळे अशा चित्रपटापासून मी दूरच राहतो. अगदी मला आठवतं की लहानपणी सातवीला असताना गांधी चित्रपट आला होता. रिचर्ड ॲटनबरो यांनी दिग्दर्शित केलेला आणि गांधीजींची भूमिका बेन किंग्सले या कसलेल्या नटाने त्यामध्ये साकारली होती आणि अनेक भारतीयही कलाकार त्यामध्ये होते. परंतु त्यानंतर मात्र मी अगदी जाणीवपूर्वक असे चित्रपट पाहणं टाळत आलेलो आहे आणि मला वाटतं की ती चांगली गोष्ट आहे. अपेक्षा फक्त एवढीच असते की आपली फार अपेक्षाभंग होऊ नये, कारण आपल्याला अशा महापुरुषाबद्दल अतिआदर असतो. त्यामुळे असे चित्रपट येऊ नयेत, लोकांनी ते पाहू नयेत, राज्यकर्त्यांनी त्यांची जाहिरात करू नये असं मला या प्रसंगी वाटतं. आपल्याला काय वाटतं हे आपण मला कमेंटमध्ये लिहून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास आपण त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.